नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज वटपौर्णिमा, त्यानिमित्ताने लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे वटसावित्री. राजा सत्यवानाची पतिव्रता चतुर सावित्री, राजा सत्यवानाची पत्नी पतिव्रता चतुर सावित्री यमाकडून आणली, जिने पतीच्या प्राणाची ज्योती, जिने पतीच्या प्राणाची ज्योती. हे व्रत ज्या कोणी जोपासती सुहासिनी, हे व्रत ज्या कोणी जोपासती सुहासिनी, टाळतील संकटे तयाचे पती, टाळतील संकटे तयाचे पती. वटवृक्षाच्या छायेखाली कथा स्मरावी वटसावित्रीची, वटवृक्षाच्या छायेखाली कथा स्मरावी वटसावित्रीची. व्रत जोपासावे मनापासून, व्रत जोपासावे मनापासून. पती परमेश्वराच्या दीर्घ आयुष्यासाठी, पती परमेश्वराच्या दीर्घ आयुष्यासाठी पुण्यवान पत्नीचा वडाला फेरा, पुण्यवान पत्नीचा वडाला फेरा, सौभाग्याचा प्रेमाचा अखंड गुंडाळीती वडाला दोरा, अखंड गुंडाळीती वडाला दोरा. साकडे घालती वडाला, साकडे घालती वडाला, सात जन्मी जन्मोजन्मी. लाभू दे हाच नवरा, लाभू दे हाच नवरा. संसार सागरात, संसार सागरात वाहू दे सुखाचा वारा, वाहू दे सुखाचा वारा. नामस्मरून पती परमेश्वरा, नामस्मरून पती परमेश्वरा, पतीच्या रूपात पाहते तुझा चेहरा, पतीच्या रूपात पाहते तुझा चेहरा. सदैव परमेश्वरा तूच एक सहारा, सदैव तूच एक सहारा. सुख शांती प्रेमाचा अखंड फेरा, सुख शांती प्रेमाचा अखंड फेरा. वडाला मारून प्रदक्षिणा, वडाला मारून प्रदक्षिणा, नामस्मरून पती परमेश्वरा, पती परमेश्वरा. वटपौर्णिमेच्या दिवशी, वटपौर्णिमेच्या दिवशी पतीच्या रूपात पाहते तुझा चेहरा, पतीच्या रूपात परमेश्वरा पाहते तुझा चेहरा, पाहते तुझा चेहरा. सदैव तूच एक सहारा, सदैव तूच एक सहारा. तर मित्रांनो, आजची ही कविता आपल्याला आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, जीवनाचा आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.